नमस्कार भावांनो, रात्रीचे दोन वाजून पंधरा मिनटं झालेले आहे सध्या. तर तुमच्यासाठी एकदम खतरनाक लग्नपत्रिका घेऊन आलेलो आहे, marathi lagnapatrika. त्यात तुम्ही फोटोही टाकू शकता किंवा विदाऊट फोटो टाकू शकता, दोन्हीही एकदम खतरनाक पद्धतीने स्क्रॅचपासून मी बनवलेलं डिझाईन आहे. तर ठीक आहे भावांनो, हे बघा तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक डिझाईन आहे. सर्व सर्व जे डिझाईनमधले जे फॉन्ट आहेत किंवा जे टेक्स्ट आहेत, जे मी फॉर्मॅट वापरलेले आहेत, हे सर्व सर्व स्क्रॅचपासून आहे. तुम्हाला मी सर्व दिलं. आणि हे जे फॉन्ट दिले साधना विशाल किंवा हे जे हे श्रीलिपी फॉन्ट आहेत खालचे, साधना विशाल हे इन्फिनिटी फॉन्ट आहे आणि हे डी जी फॉन्ट आहेत. हे सर्व फॉन्ट मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. भावांनो, आपला उद्देश एवढाच आहे की ठीक प्रेम द्या आपल्याला, ठीक सपोर्ट करा. मला गरज आहे सध्या सपोर्टची तुमच्यासाठीची. तुमच्यासाठी मी एकदम खास याच्यासाठी मी व्हिडिओ केलेला आहे. तुमच्यासाठी मी एकदम खास पद्धतीने डिझाईन बनवलेली आहे लग्नाची व्हिडिओ. ठीक आहे, शुभविवाह सोहळा ची सौका साधना चिरंजीव विशाल बघू शकता. याच्यासारखे सर्व लेयर्स, गणपतीचा फोटो, तेव्हा मागचं ते हे हार्ट्स आहेत ते पण तुम्हाला मी ह्याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेले आहे, सर्व मटेरियलमध्ये मी दिलेले आहे. ठीक आहे, याचा फर्स्ट पासवर्ड आहे पंचवीस. तर आता ह्याची तारीख वगैरे तुम्ही इझिलीरित्या तुमच्या पद्धतीने चेंज करू शकता. ॲज it is मी तुम्हाला पी एच डी प्रोव्हाइड करणार आहे. तुम्ही जर कमेंट केली तर मी याची पी एल पीसुद्धा प्रोव्हाइड करेल, काही विषय नाही. तर ठीक आहे, आता तुम्ही ह्याची तर तारीख तुमच्या पद्धतीने जर आता तारीख असेल पंधरा पंचवीस आणि महिना बारावा, डिसेंबर महिना. ओके, इझिलीरित्या तुम्ही चेंज करू शकता. टायमिंगसुद्धा चेंज करू शकता, झिरो पाच वाजता किंवा सात वाजता सायंकाळी. ठीक आहे, सायंकाळी सात वाजून पाच मिनिटांनी शुभ मुहूर्त आहे, हे करू शकता. त्याच पद्धतीने विवाहस्थळ हे जे आहे हे श्रीलिपी श्रीलिपी फॉन्ट आहे. आणि हे जो खालचा आहे संकलन मंगल कार्यालय, हा जो आहे हा पॉपिन्स बोल्डमधला फॉन्ट आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही याला याला टेक्स्ट टाकू शकता, जसं पाहिजे तसं टेक्स्ट आपण टाकू शकता. इझिलीरित्या याला आहे तसं आपण त्याला चेंज करू शकतो. ठीक आहे, तर भावांनो एकदम खतरनाक फॉन्ट तुम्हाला पी एच डी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला मटेरियल कमेंटमध्ये मला जर कमेंट केलं तर तुम्ही मटेरियल पाहिजे तर मी तुम्हाला मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड करेल. ओके सर, ते स्क्रॅचमध्ये आपण दिलेलं आहे. इथं माझा कोपऱ्यात लोगो आहे. ठीक आहे, मी तो रिमूव्ह करतो, काही विषय नाही. तुम्ही तुमचा लोगो टाकून तुमच्या पुढच्यांना तुम्ही डिझाईन देऊ शकता, काही विषय नाही. ही डिझाईन खूप जणांनी मला मागितलेली, तर मग मला ठीक आहे, आपण त्यांना आता सगळ्यांना डिझाईन डिझाईन फक्त भावांना आपल्याला पाहिजे तो म्हणजे सपोर्ट. ठीक आहे, शुभविवाह सोहळा हे पण खतरनाक आहे. ह्याचे पण तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला शुभविवाह सोहळ्याचे जे कॅलिग्राफी आहेत जवळपास चार ते चार ते पंचवीस याच्या दरम्यान आहेत. चार एकदम टॉपचे आहेत आणि पंचवीस त्याच्या मिड लेवलचे आहेत. एकदम खतरनाक काय काय कॅलिग्राफी तर मी स्वतःहून केलेले आहेत. शिव शिव शुभविवाह सोहळ्याची तुम्हाला सर्व देणार आहे. फक्त भावांना आपले पाच के सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका, जेणेकरून मी तुम्हाला दीडशे प्लस माझ्याकडचे इन्फिनिटी फॉन्ट, माझ्याकडचे दीडशे प्लस इन्फिनिटी फॉन्ट आहेत, ते तुम्हाला मी सर्व एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे, ते पण विदाऊट पासवर्ड. ठीक आहे, तर ठीक आहे. आता ह्याचं एकदम खतरनाक हे झालेलं आहे. ह्याच्यामध्ये जे कोपऱ्यात मी हे जे फ्लॉवर पण टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक flower, easy to easy to handle येते. इकडंसुद्धा क्लिक करून तुम्ही चेंज करू शकता. आग्रहाचे आमंत्रण ही सुद्धा कॅलिग्राफी आहे, हे सुद्धा तुम्हाला वरच्या ह्याच्यामध्ये दिलं. कोणीही देणार नाही असला फॉर्म आपला खतरनाक डिझाईन बनवले भावांनो, मलाही दिसले पाहिजे. फक्त ही तुम्ही डिझाईन स्वतः हे करून यूट्यूबला टाकून हे करू नका, दुसऱ्यांना देऊ नका. तुम्ही स्वतःसाठी पर्सनल यूजसाठी करा, दुसऱ्यांचे डिझाईन ह्याच्यावर बनवा, काही आपला प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, श्री गणेशाय नमः. जसे मर्जी पाहिजे तसे तशा प्रकारे तुम्ही ह्याच्यावर डिझाईन करू शकता. ठीक आहे, तर सेकंड पासवर्ड आहे पंधरा. तर एकदम खतरनाक आता तो डिझाईन दिले तुम्हाला भावांनो. पासवर्ड कमेंट करून सांगा तुम्हाला कशाबद्दल आपल्याला डिझाईन पाहिजेत, कशाबद्दल तुम्हाला डिझाईन पाहिजेत, कशाबद्दल तुम्हाला फॉन्ट पाहिजे, कुठले फॉन्ट पाहिजेत, किंवा आणखीन काय तुम्हाला माझ्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही हे मला द्यावे किंवा काय मी शिकवावं तुम्हाला, जेणेकरून मी तुम्हाला ते प्रोव्हाइड करू शकेल. धन्यवाद भावांनो. आपला व्हिडिओ आज छोटाच आहे, कारण की तुम्हाला मलाही उशीर झाला आहे रात्रीचा. भावांनो फक्त एक आपल्याला कमेंट करून तेवढं सांगा अजून काय आणखी आपल्याला पाहिजेत, आणि ढीक प्रेम द्या, सबस्क्राईब करा भावांनो. नुसतं येऊन आणि डिझाईन घेऊन जात आहे पण सबस्क्राईब कोण करत नाही भावांनो, सबस्क्राईब करून टाका. तुम खूप मेहनत लागते एका एका डिझाईनला. तर ठीक आहे, धन्यवाद भावांनो.